गोळ्यांचा आवाज नाही, घोषणांचा गोंधळ नाही. आज रस्त्यावर उतरलाय फक्त एकच आवाज, शांतीचा. केशरी वस्त्रातील बौद्ध भिक्षू आणि सामान्य नागरिक, हातात फलक, मनात एकच संदेश, लव्ह, रिस्पेक्ट, ह्युमॅनिटी. हा कोणताही राजकीय मोर्चा नाही, ही आहे माणुसकी जिवंत असल्याची साक्ष. शेकडो लोक शांतपणे चालत आहेत. कोणीही दगड नाही उचलत, कोणीही चिथावणी देत नाही. फक्त एकच मागणी, जगाला युद्ध नको, माणुसकी हवी. आज जिथे जगभरात युद्ध, द्वेष, धार्मिक तणाव वाढतोय, तिथे हे भिक्षू सांगतायत, हिंसा नाही, संवाद हवा, सत्ता नाही, संवेदना हव्यात. हा मोर्चा फक्त जनतेसाठी नाही, तर सत्तेत बसलेल्या प्रत्येकासाठी आरसा आहे. कारण बंदुका चालवणं सोपं असतं, पण शांती टिकवणं धैर्याचं काम असतं. आज हे लोक विचारतायत, राजकारणासाठी किती रक्त सांडणार, सत्तेसाठी किती घरं उद्ध्वस्त होणार? आज हा मोर्चा एका शहरात निघाला असेल, पण हा संदेश जगभर पोचायला हवा. कारण धर्म वेगळे असू शकतात, देश वेगळे असू शकतात, पण वेदना सगळ्यांची सारखीच असते. आज गरज आहे राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणुसकीला मतदान देण्याची. बौद्ध भिक्षूंचा एक समूह संयुक्त राज्य अमेरिकामध्ये शांती, करुणा आणि अहिंसेचा संदेश देण्यासाठी एक पदयात्रा करत आहे. ही शांती पदयात्रा जॉर्जिया राज्यातून जात आहे. शांत पावले, मौन आणि ध्यानाची ऊर्जा. पण या पदयात्रेत सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारी एक खास सहभागी आहे. ती ना भिक्षू आहे ना वक्ता, तिचं नाव आहे अलोका. एक शांत, सौम्य आणि फिमेल डॉग. अलोकाच्या कपाळावर हृदयाच्या आकाराचा एक खास निशाण आहे. जणू काही निसर्गानेच तिला प्रेमाचं प्रतीक बनवलंय. ती भिक्षूंसोबत चुपचाप चालताना दिसते. कधी कधी पूर्ण आत्मविश्वासाने त्यांच्या पुढेही निघून जाते. या पदयात्रेदरम्यान लोक थांबतात, व्हिडिओ काढतात, फोटो घेतात आणि सोशल मीडियावर अलोका व्हायरल होते. लोक तिला प्रेमाने म्हणत आहेत the peace dog, म्हणजेच शांतीचा डॉग. बौद्ध धर्मात अहिंसा, करुणा आणि मौन यांना फार मोठं महत्त्व आहे. अलोका ना बोलते ना घोषणा देते, पण तिची उपस्थितीच शांतीचा संदेश देते. कोणताही धर्म नाही, कोणताही देश नाही, कोणतीही भाषा नाही, फक्त करुणा. भिक्षू म्हणतात, शांती शिकवावी लागत नाही, ती जगावी लागते. आणि अलोका ती शांती जगून दाखवत आहे. आज जगात माणसं माणसांशी लढत आहेत, पण एक डॉग माणसांना शांती शिकवत आहे. ही गोष्ट नाही, हा संदेश आहे. जर एक मूक प्राणी संपूर्ण जगाला शांततेचा मार्ग दाखवू शकतो, तर आपण माणसं किमान द्वेष थांबवू शकतो का? अलोका आज फक्त एक डॉग नाही, ती एक शांतीची चालती बोलती प्रतीक आहे.
मित्रांनो, ही बातमी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.